नमस्कार मित्रांनो Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती आणि इतर महत्त्वाच्या पदांच्या जाहिराती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल over set करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ ग्रुपमध्ये, मित्रमंडळीमध्ये नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. टीचर्स रिक्वायर्ड, शिक्षक पाहिजेत, for next academic year two thousand twenty five two thousand twenty six. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस शैक्षणिक वर्षाकरिता, म्हणजेच येणाऱ्या शैक्षणिक वर्षाकरिता, दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता शिक्षक पाहिजे. वर्ग दिला आहे eight to ten English medium, आठवी ते दहावी इंग्रजी माध्यमाकरिता. S S C oblique C B S C, State Board oblique Central Board. S S C stand for Secondary School Certificate oblique Central Board of Secondary Education. विषय दिला आहे मॅथ्स ऑब्लिक सायन्स, गणित विज्ञान. शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C B Ed, M S C B Ed किंवा B S C B Ed. त्यानंतरचा विषय आहे इंग्लिश ऑब्लिक सोशल स्टडीज, इंग्रजी सोशल स्टडीज समाजशास्त्र. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed, M A B Ed किंवा बी ए बी एड चालेल. त्यानंतरचा विषय आहे मराठी हिंदी. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed, B A B Ed किंवा एम ए बी एड. त्यानंतरचा विषय आहे maths oblique science for foundation. शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C B Ed, B S C B Ed किंवा M S C B Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव मॅनेजर ऑब्लिक काउन्सिलर. शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट. इन्फॉर्मेशन, सूचना: Drop your handwritten application with photo within seven days. स्वहस्ताक्षरातील अर्ज, त्या अर्जावर फोटो लावायचा आहे. फोटोसहित अर्ज सात दिवसाच्या आत सबमिट करायचा आहे. दोन, Attractive salary will be given to right candidate. योग्य उमेदवाराला या ठिकाणी आकर्षक वेतन, आकर्षक पगार मिळणार आहे, दिल्या जाणार आहे. ॲड्रेस आहे तांबे ट्युटोरियल्स, जीमेल ॲड्रेस दिला आहे. Contact number nine double two six five six zero two zero six. Gangapur Road, Mandlik Pride, above S B I Bank, near Hotel.
Curie Lives Jehan Circle Nashik. जाहिरात क्रमांक दोन Navrachana English Medium School Nashik manage by Maharashtra Samaj Seva Sangh Nashik address Savarkar Nagar Gangapur Road Nashik four double two zero one three phone number zero two five three dash two three four double two zero six oblique eight four eight five eight three six four four one email address दिला आहे. Applications are invited for the following vacant post. खालील रिक्त पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. सेक्शन विभाग सेकंडरी सेकंडरी विभाग आहे. पदाचे नाव पोस्ट असिस्टंट टीचर सहाय्यक शिक्षक for ninth and tenth standard सहाय्यक शिक्षक इयत्ता नववी दहावीकरिता. Subject and number of post विषय सायन्स वन पोस्ट विषय आहे सायन्स एक जागा. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. एक्सपिरियन्स अनुभव मिनिमम थ्री इयर्स कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर आहे सेक्शन विभाग सेकंडरी पोस्ट पदाचे नाव Assistant teacher for ninth and tenth standard सहाय्यक शिक्षक इयत्ता नववी दहावीकरिता. Subject and number of post विषय आणि एकूण जागा English oblique S S T two post इंग्रजी समाजशास्त्र सोशल स्टडीज एकूण दोन जागा. Qualification M A B Ed experience minimum three years कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना ऑल पोस्ट रिक्वायरमेंट सर्व पदांसाठी आवश्यक. वन फ्लुएन्सी इन इंग्लिश इंग्रजीमध्ये फ्लुएन्सी आवश्यक. दोन Should have completed education from English medium or convent school उमेदवाराने आपले शिक्षण इंग्लिश मीडियम शाळेमधून किंवा कॉन्व्हेंटच्या शाळेमधून किंवा कॉन्व्हेंटमधून केलेलं असावं. तीन Experience in recognized English medium school only मान्यताप्राप्त इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा अनुभव आवश्यक. चार Email or send your resume along with relevant documents on above mentioned details by sixteen December two thousand twenty four up to two P M. अर्ज किंवा रिझ्यूम तुम्हाला ईमेल किंवा दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या तारखेला सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत दोन वाजेपर्यंत पाठवायचा आहे. Attractive salary will be given to the eligible candidates.
योग्य उमेदवाराला आकर्षक पगार या ठिकाणी पात्रताधारक उमेदवाराला मिळणार आहे. जाहिरात क्रमांक तीन शांती education societies A G Patil polytechnic institute Solapur N B A accredited programs opposite S R P camp Vijapur road Solapur four one three double zero eight website दिली आहे. अपॉइंटमेंट्स नेमणूक We are looking for deserving candidates to fill the following post. खालील पदाकरिता पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे किंवा पात्र उमेदवार भरती करण्यात येत आहे. पोस्ट पदाचे नाव डिपार्टमेंट लेक्चरर पदाचे नाव लेक्चरर डिपार्टमेंट आहे विभाग civil and mechanical engineering post पदाचे नाव त्यानंतर आहे पदाचे नाव lab assistant laboratory assistant laboratory सहाय्यक डिपार्टमेंट आहे पदाचे नाव Civil Electrical and E and T C Engineering.
Information सूचना Interested candidates may send their resume through email office email address दिला आहे till twenty first December two thousand twenty four. इच्छुक उमेदवार आपला रिझ्यूम दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती सेंड करू शकता एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. Qualification pay scale and other service conditions will be as per A I C T and D T norms. Preference will be given to experienced candidates. Preference अनुभवी उमेदवारांना दिल्या जाणार आहे म्हणजेच प्राधान्य या ठिकाणी अनुभव असलेल्या उमेदवारांना दिला जाईल. प्रिन्सिपल प्रेसिडेंट.
जाहिरात क्रमांक चार Recruitment drive following post to be filled in coaching class. खालील पद कोचिंग क्लासमध्ये भरण्यात येत आहे. मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह टू पोस्ट दोन जागा आहे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे टेलिकॉलर फिमेल ओनली. टेलिकॉलर या हे पद आहे महिलाकरिता टू पोस्ट दोन जागा. त्यानंतरचे पद आहे अकाउंटंट वन पोस्ट आणि शेवटचे पद आहे रिसेप्शनिस्ट वन पोस्ट. रिसेप्शनिस्ट या पदाची एक जागा आहे. इन्फॉर्मेशन सूचना Post your resume on या दिलेल्या नंबरवरती रिझ्यूम पाठवायचा आहे. नंबर आहे contact number WhatsApp number nine three two five eight zero five eight seven three. Interview date मुलाखतीची तारीख आहे संडे रविवार एट डिसेंबर दोन हजार चोवीस आठ डिसेंबर दोन हजार चोवीस टाईम वेळ आहे eleven A M to two P M म्हणजेच मुलाखतीचा दिनांक आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस वेळ दिली आहे सकाळी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत. ॲड्रेस आहे J L C first floor Giri chamber opposite K F C Thatenagar college road Nashik.